हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे सोमवार आणि आत्ता वाजलेले आहेत सहा, बहुतेक सव्वा सहा किंवा साडेसहा झाले असतील, साडेसहा झालेले आहेत. आणि तर आत्ता इकडे ठेवलेला आहे मी चहा आणि आंघोळ वगैरे झा करून देवपूजा पण झाली आणि इतकं छान वाटतंय देवांजवळ देवाजवळ, कारण आठ दिवस झाले तशी देवांना आंघोळ नव्हती, देवपूजा नव्हती, वाचन नव्हतं, काही काहीच नव्हतं. त्याच्यामुळे पहिल्यांदा आता उठल्यानंतर आंघोळ केली, आंघोळ केल्यानंतर झाडझूड झाली आणि त्यानंतर देवपूजा झाली. तर इतकं छान प्रसन्न वाटते देवांजवळ, हे बघा खूप प्रसन्न वाटते. आणि आज फुलं नाही येत वाहण्यासाठी. आणि माझ्यानंतर लगेच रुचा पण उठली, ती आता आंघोळीला गेली, तिचा अभ्यास बाकी आहे. त्याच्यामुळे मग ती मला म्हटली होती की मला पण उठव म्हणून. आणि देवपूजा होईपर्यंत तोपर्यंत मी मुलतानी माती पण लावून घेतली. काल मला वेळ काही भेटलाच नाही. कालचा चेहरा आणि आजचा चेहरा बघा खूप वेगळा दिसतोय. काल असं म्हणजे पूर्ण डल स्किन झालेली होती ती, मुलतानी मातीने पूर्ण डल स्किन निघून गेलेली आणि थोडीशी चमक पण आलेली चेहऱ्याला. तर चला आता आजपासून रुटीन चालू झालं स्कूलचं आणि आता डब्याची तयारी करावं लागेल. त्याच्यानंतर पुढचं राहिलेलं काम भांडे म्हणा, धुणं म्हणा, धुणं जास्त काही होणार नाही आहे, धुणं नाही धुणार शक्यतो, कारण स्वेटर आणि ते भरपूर, यांचे पण भरपूर कपडे, त्याच्यामुळं आत्ता काही काहीच होणार नाही, फक्त स्वयंपाक करून घेणार, स्वयंपाक भांडे होणार फक्त. आणि भाजी आता वालाच्या शेंगा निवडावं लागणार आहे, रात्री निवडायला काही वेळच भेटला नाही, त्याच्यामुळं आता निवडून घेते शेंगा. चहा घेतल्यानंतर चहा ठेवल्या ब्लॅक टी आज, कारण दूध काय काल आणलं नाही. रुचो असं आंघोळ चालू बाईची. आता इथे पहाटेच घेऊन बसली होती अभ्यास. गाळणी, मोबाईल काय. तर अक्षर बघा, एक मिनिट मी बॅक कॅमेऱ्यात दाखवते, उलटं दिसतंय ते सध्या. तर हे बघा अक्षर छान आहे, पण घाई करते जास्त. मराठी सब्जेक्टचा आहे. काही काही ठिकाणी चुकलेलं पण आहे. हे बघा इथे क्ष कसं काढलेलं, इथे इथे क्ष.
इथं ब द चुकलेलं आहे. इथं जाऊ दे, आता छोटीच आहे तशी, <laughs> थोडं इकडे तिकडे होतच. इथे आहे रात्रीचं पीठ आणि शेंगा. शेंगा निवडायला घेते आता. स्वयंपाक झालाय आता आणि हे बघा डबे भरलेले. डबे भरल्यानंतर मग लक्षात येतं की चपात्या किती राहिलेल्या शिल्लक, कारण मग नंतर नाश्ता करायला बसलं का चपात्या खतम होऊन जाते. <laughs> त्याच्यामुळं मग डबे भरून घेते, म्हणजे लक्षात येईल की चपात्या करायच्या की नाही. आणि वालाच्या शेंगा केल्या, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा वालाच्या शेंगा केलेल्या आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. तर तुम्ही ह्या वालाच्या शेंगा कशा कोणत्या पद्धतीने करतात तर ते नक्की कमेंट करून सांगा. इकडे पोळ्या डबे भरून घेते आता पटकन. आणि मग हे बघा इकडे आंघोळ केली आहे, झोपून घेतलं. <laughs> तिला बरं नव्हतं वाटत, हो ना बाय? तुला एवढं लवकर कोणी उठवायला सांगितलंच नव्हतं. हां स्वेटर काढ. आता कधी उठायचं? थोडा वेळ. बरं झोप. नैवेद्य दाखवलाय आणि एक चपातीचा नाश्ता करणार आहे. आणि थोडंसं खाल्लं का जरा बरं वाटतं. रेडी झालो आम्ही आता स्कूलला जाण्यासाठी. आणि हे बघा इकडे <laughs> आज पहि नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि खूप लेझी झाली, आळशी झाली हो ना. आणि ही टोपी ना आईंनी आणली तिला तिकडून मथुरावरून. छान आहे, पिंक कलर आहे, मस्त आहे. आणि तू ती रग टाकली नाही मागे, रग मागे टाक. हे पण गेले, रुद्र पण गेलाय, आम्हाला पण निघावं लागेल आता. नऊ पावणे नऊ झालेले आहेत. आणि एक दाखवायचं राहिले तुम्हाला, गुरुवारी मी चिंचपूरच्या केंद्रात गेले होते ना, तर तिथून काय आणलं बघा. हे बघा, हे कमळगट्ट्याची माळा आणली मी चिंचपूरच्या केंद्रातून. इथं लोणीचे जे केंद्र आहे तर तिथं शिल्लक नव्हती म्हणून मग मी तिकडून आणली त्या केंद्रातून. आणि श्रीयंत्राच्या भोवती अशी ठेवावी लागते ती, म्हणून मग घ्यावी लागली मला ती. आणि कुंकुमार्चनचं जे पुस्तक आहे तिथे मला पाहिजे होतं पण ते काही भेटलं नाही. पण आता याचे झेरॉक्स मारून घेते, जे महत्त्वाचे आहेत ना त्याचे झेरॉक्स मारून घेते आणि निघते आता.
तर हे जे पुस्तक आहे मतेताईंचं आहे आणि त्यांना पाहिजे पाहिजे त्याच्यामुळं मग जे महत्त्वाचं आहे त्याचं झेरॉक्स मारून घेते आणि त्यांचं पुस्तक देऊन टाकते. चला आता निघतो आता आम्ही.